डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. भारतरत्न राजीव गांधी माध्यमिक विद्यालय निमज येथील विद्यार्थ्यांना बायोस्टॅड इंडिया लिमिटेड कंपनीनं आर्थिक भरीव मदत केली आहे. बायोस्टॅड इंडिया लिमिटेड कंपनी या कंपनीचे शेती क्षेत्रातील उत्पादन वाढवण्यामध्ये भरीव योगदान आहे. या कंपनीचे अनेक उत्पादनं बाजारामध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, म्हणून समाजामध्ये सामाजिक बांधिलकी जोपासली जावी या उद्देशानं कंपनी बायोझाईम या उत्पादनाच्या वर्धापन दिनानिमित्तानं दरवर्षी देशभरातील चार हजार विद्यार्थ्यांना अडीच हजार रुपये प्रमाणे एकूण एक कोटी रुपये ग्रामीण भागातील अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षणासाठी आर्थिक मदत करते. निमज गावातील या विद्यालयाची निवड यासाठी केली गेली आहे. मंगेश मतकर आणि आकाश भोकनळ यांनी प्रस्ताव मांडल्यानंतर कंपनीचे zonal business manager Sandeep Shinde आणि regional sales manager Vishal Wagh यांनी निमज येथील मुलांना शिक्षणासाठी तात्काळ आर्थिक मदत करण्यास अनुमती दिली. याचाच एक भाग म्हणून यावर्षी कंपनीमार्फत संगमनेर तालुक्यातील निमज गावातील भारतरत्न राजीव गांधी माध्यमिक विद्यालय येथील इयत्ता दहावीच्या दहा विद्यार्थ्यांना प्रत्येकी अडीच हजार रुपये प्रमाणे एकूण पंचवीस हजार रुपये शिष्यवृत्तीचं वाटप श्रमिक उद्योग समूहाचे संचालक अनिल नवले, बायोस्टॅड इंडिया लिमिटेड कंपनीचे टेरिटरी मॅनेजर भाऊसाहेब वाघचौरे आणि संगमनेर शेतकी संघाचे चेअरमन संपतराव डोंगरे यांच्या हस्ते केलं गेलं.
चांगल्या पद्धतीने मार्क्स आहेत अशा दहा विद्यार्थ्यांना ते शिष्यवृत्ती देत असतात आणि त्या दहा विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती त्यांनी यावर्षी आपल्या विद्यालयाला सिलेक्ट केलं, आपल्या विद्यालयाची निवड केली आणि दहा विद्यार्थ्यांना ते या ठिकाणी आज शिष्यवृत्ती देत आहेत. शिष्यवृत्तीचं स्वरूप असं आहे की प्रत्येक विद्यार्थ्याला अडीच हजार रुपये ते त्यांच्या खात्यावर डायरेक्ट ट्रान्सफर करणार आहेत. त्याची जी प्रोसेस आहे, पद्धत आहे, त्याची फायलिंग आहे, ती सर्व त्यांना आपण पूर्ण करून दिलेली आहे. उद्या किंवा परवा त्यांच्या खात्यावर ते अडीच अडीच हजार रुपये दहा विद्यार्थ्यांच्या खात्यावर जमा करणार आहेत आणि त्याचबरोबर एक सर्टिफिकेट त्यांच्या वतीनं या ठिकाणी देण्यात येणार आहेत त्या विद्यार्थ्यांना. तो जो प्रशस्तीपत्रक वाटपाचा कार्यक्रम आहे तो आपण आज या ठिकाणी घेत आहोत.
या बायोस्टॅड इंडिया लिमिटेड ही कंपनी जवळजवळ अडोतीस वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करत आहे.
बायोस्टॅड इंडिया लिमिटेड या कंपनीनं शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव पंचवीस ऑगस्ट एकोणावीसशे शहाऐंशी साली बायोझाईम हे प्रोडक्ट लॉन्च केलं. या ठिकाणी बरेच जुने शेतकरी असतील, त्यांना बायोझाईम हे बरंचसं माहिती असेल. बायोझाईम ग्रॅन्युल असेल, बायोझाईम आपलं लिक्विड बॉटलमध्ये येत आहे, हे जवळपास जवळ जवळपास सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे. ही शाळा निवडायचा असा उद्देश झाला. आमचे आरंभाऊ गुंजाळ आणि आकाश मच्छिंद्र भोकनळ यांनी आमच्या मंगळापूर येथे आम्ही मागच्या वर्षी शिष्यवृत्ती दिली होती. आरंभाऊ गुंजाळ आणि आकाश भोकनळ आणि मंगेश भाऊ मतकर यांनी विनंती केली की याही वर्षी आम्ही आमच्या शाळेला द्या तुम्ही. तर मग मी आपले शाळेचे अध्यक्ष माननीय संपतराव डोंगरे साहेब यांना कॉल केला. साहेब, असं असं आहे. त्यांनी दोन मिनिटात आम्हाला विनंती केली आणि कुठे सरांनी आम्हाला जे डॉक्युमेंट लागतात ते पूर्णपणे वेळेत आणि एका दिवसात उपलब्ध करून दिले. थोडा वेळ कमी होता तरी कुठे सरांनी आम्हाला अगदी कमी वेळेत ही दिले.
स्वरूपाचे कार्यक्रम आपण घेत आहोत
बायोस्टॅट इंडिया इंडिया लिमिटेडच्या अडतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या निमजगाव येथील विद्यार्थ्यांना देशात शैक्षणिक जबाबदारी म्हणून बायोस्टॅट इंडियाने दहा विद्यार्थ्यांना, नववीतून दहावीत गेलेल्या प्रथम दहा विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप देऊन जे विद्यार्थ्यांना
आणि निसर्ग किंवा बाकीच्या काही अडचणीमुळे आजचा कार्यक्रम थोडासा आपल्याला अस्ताव्यस्त झाल्यासारखा वाटतो, परंतु माझी आपल्या ग्रामस्थांना सर्वांना विनंती आहे की आपण हा कार्यक्रम आपल्या मुलांचं गोड कौतुक पाहण्यासाठी, त्याचप्रमाणे स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेण्यासाठी मोठ्या संख्येने येत असतो.
प्रोत्साहन दिलं त्याबद्दल बायोस्टॅट इंडियाचे तसेच बायोस्टॅट इंडियाचे आपले संगमनेरचे प्रतिनिधी भाऊसाहेब वाकचौरे यांचे खूप खूप आभार.
थोडीशी गैरसोय जरी झाली तरी माझी अशी सूचना आहे की पुढल्या वर्षापासूनचे कार्यक्रम आता काही जे कार्यक्रम असतील ते आपण मंगल कार्यालयात जर घेतले तर माझ्या दृष्टीनं सोयीचं वाटतं.
वीरभद्र विद्यालय निमज या गावचे नववीतून दहावीत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना आमच्या बायोस्टॅट इंडिया लिमिटेड या कंपनीकडून शिष्यवृत्ती देत असतो.
गावकऱ्यांचा काय विचार आहे तो पहा, कारण उन्हाची तीव्रता, कधी पावसाची अडचण, या सगळ्या गोष्टी या प्रांगणामध्ये होत असतात.
आमचं बायोस्टॅट इंडिया लिमिटेडचं बायोझाईम हे प्रोडक्ट आज त्यांचा अडोतीसाव्या वर्धापनानिमित्त आपण देशभरात चार हजार विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती प्रति अडीच हजार याप्रमाणे वाटप करीत असतो.
म्हणून पुढच्या वर्षापासून आपण अशी व्यवस्था जर केली, झेंडावंदन सगळ्यांनी या या ठिकाणी समूहानं जमून केल्यानंतर बाकीचे कार्यक्रम त्या ठिकाणी सावलीमध्ये किंवा पाऊस असेल तर निवाऱ्याच्या ठिकाणी आपण पुढच्या वर्षापासून घेऊया असं मला वाटतं, असं मी नमूद करतो.
जवळजवळ याचा जवळपास खर्च एक कोटी रुपये आहे. ही आमच्या बायोस्टॅट इंडिया लिमिटेडचं आणि इतर मान्यवर तसेच आमचे मार्गदर्शक श्रमिक उद्योग समूहाचे संचालक माननीय श्री अनिल शेठ नवले साहेब हे उपस्थित राहिले. तसेच आम्ही या वर्धापन दिनानिमित्त शेतकऱ्यांसाठी कृषी सन्मान पुरस्कार आयोजित केलेला असतो.
आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी
आज या निमज गावामध्ये आमचे बाहेरचे वापरणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना आम्ही आज या कृषी सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे आणि इतर बहुसंख्य
वेगळे वेगळे असे ते दोन कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतले की गावातल्या ज्या काही मुलांनी, विद्यार्थिनींनी, विद्यार्थ्यांनी गुण नैपुण्य मिळवलं आणि.
गावकरी उपस्थित आलात, त्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो.
यावेळी कंपनीचे टेरिटरी मॅनेजर भाऊसाहेब वाघचौरे, श्रमिक उद्योग समूहाचे संचालक अनिल नवले, शेतकी संघाचे अध्यक्ष संपतराव डोंगरे, गावचे समन्वयक सरपंच अलका गिरे, उपसरपंच अरुण गुंजाळ, मंगेश मतकर, जिजाबाई शिंदे, गोरक्ष डोंगरे, शशिकांत मतकर, शांताराम गुंजाळ, मुख्याध्यापक भारत कुटे, मुख्याध्यापक जाधव, नसीर शेख, सुरेश मतकर, दिलीप बिबवे, अविनाश डोंगरे, तुळशीराम डोंगरे, बायोस्टॅड इंडिया लिमिटेड कंपनीचे M D O Satish Nagare, B F A Babasaheb Raut, Nilesh Sagar यांच्यासह असंख्य ग्रामस्थ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते.
Nitin Kokane, C news Marathi, Dhandarphal.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.